आज आपण या इडो मध्ये केंद्र सरकारची टेलिकॉम संस्था भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण म्हणजेच ट्रायने सर्व मोबाईल धारकांसाठी एक चांगली व दिलासादायक बातमी दिली आहे त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत तरीही आपण हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा मित्रांनो मोबाईल फोनच्या वापरामुळे जग जरी जवळ आले असले तरी मात्र बऱ्याच तांत्रिक गोष्टीची योग्य ती माहिती नसल्यामुळे मोठे नुकसान देखील होऊ शकते देशातील जवळपास सर्वच मोबाईल फोन वापरकर्त्यांना दिवसाला किमान दोन ते तीन फेक बनावट फसवणूक करणारे कॉल आणि मेसेज येतच असतात यामध्ये प्रमोशनल जाहिरात कॉल लोन ऑफर्स बँक ऑफर्स एखादी स्कीम संबंधित किंवा खोटे फसवणूक करणारे मॅसेज कॉल असतात बऱ्याचदा अशा फेक बनावट कॉल व मॅसेजच्या माध्यमातून देशभरातील अनेक मोबाईल वापरकर्त्यांची म्हणजे मोबाईल धारकांची व सर्वसामान्य नागरिकांची हॅकर कडून अर्थात सायबर चोरट्यांकडून मोठी फसवणूक करण्यात आलेली आहे कितीतरी लोकांची बँक खाती रिकामी करून त्यांना हजारो लाखो रुपयांचा गंडा घालण्यात आला आहे अशातच केंद्र सरकारच्या भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण म्हणजेच ट्रायकडून आता सर्व मोबाईल धारकांसाठी एक नवीन सेवा सुरू केली जाणार आहे सध्या मोबाईल फोनच्या माध्यमातून संपर्क करून अनेक मोबाईल वापरकर्त्यांना लुबाडण्याच्या आणि त्यांची फसवणूक करण्याच्या अनेक घटना घडत आहेत स्पॅम कॉल करून त्रास देण्याचा प्रयत्न देखील केला जात आहे आता यावर आळा घालण्यासाठी केंद्र सरकारच्या दूरसंचार विभागाने सर्व मोबाईल धारकांसाठी एक महत्वाचा निर्णय घेतला आहे देशभरातील किंवा जगभरातील मोबाईल वापरकर्त्यांसाठी अनोळखी नंबर वरून फोन कॉल मेसेज येणे ही एक मोठी गंभीर समस्या आहे तर काहींना अनोळखी नंबर वरून कॉल आल्यास भीती देखील वाटते कारण मागील काही दिवसांमध्ये हजारो मोबाईल धारकांची मोठी फसवणूक झाली आहे अनेक मोबाईल वापरकर्त्यांचे तर अशा अनोळखी फोन कॉलमुळे बँक खाते देखील रिकामी झाली आहे त्यामुळे अशा प्रकारावर आळा घालण्यासाठी केंद्र सरकारच्या टेलिकॉम रेग्युलेटरी ऑथॉरिटी ऑफ इंडिया म्हणजे हे महत्वाचे पाऊल उचलण्यात आले आहे सर्व मोबाईल धारकांसाठी एक नवीन सुविधा अंमलात आणली जाणार आहे या नवीन सुविधेमुळे आता जी व्यक्ती तुम्हाला फोन कॉल करेल त्या व्यक्तीचे नाव तुमच्या मोबाईल मध्ये सेव्ह केलेले नसेल तरी त्याचे केवायसी आधारित खरे नाव व नंबर तुमच्या मोबाईल स्क्रीन वर दिसणार आहे त्यामुळे आता कॉल उचलण्यापूर्वी कॉलर चे खरे नाव कळेल हा नियम लागू झाल्यानंतर कॉलर आपली ओळख लपवू शकणार नाही त्यामुळे फेक बनावट कॉल किंवा फसवणूक करणाऱ्या फोन कॉल पासून मोबाईल वापरकर्त्यांची सुटका होईल कारण सिम कार्ड खरेदी करताना ज्या नावाने फॉर्म भरून कागदपत्र दिली आहे तेच नाव मोबाईल स्क्रीन वर दिसणार आहे सध्या खाजगी ॲप ट्रू कॉलर वरून अनोळखी नंबरची माहिती मिळते मात्र येथे मिळणाऱ्या कॉलरची माहिती खरी असते असे नाही व तसेच ट्रू कॉलर ऍप वर मोबाईल वापरकर्त्यांचा डेटा चोरी केल्याचा आरोप देखील आहे मात्र भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण अर्थात केवायसी आधारित जी सुविधा सुरू करण्यात येणार आहे त्याद्वारे मोबाईल धारकांना शंभर टक्के अचूक व खरी माहिती मिळणार आहे भारतातील प्रमुख टेलिकॉम कंपन्या जिओ एअरटेल वडाफोन आयडिया आणि च्या सर्व वापरकर्त्यांना म्हणजे सर्व ग्राहकांना सरकार लवकरच येत्या काही दिवसात एन कॉलर नेम ची एक नवीन सुविधा देणार आहे ज्यामुळे त्यांना इनकमिंग कॉल्स वर कॉल करणाऱ्यांचे खरे नाव त्यांच्या आधार कार्ड वरील माहितीनुसार दिसेल हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार खूप खूप धन्यवाद जय महाराष्ट्र